आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
तेव्हा पहिल्यांदा आमचा इश्यू जो आहे की आपल्या सर्वांना माहीत असेल की मी 5 एप्रिल 2025 रोजी मुंबईमध्ये प्रचंड असा महामोर्चा काढला होता. त्याचं कारण असं होतं की महाबोधी बुद्धविहार जे आज मनुवाद्यांच्या ताब्यात आहे, ते मनुवाद्यांच्या ताब्यातून बौद्धांच्या ताब्यात यावं. कारण ज्या पद्धतीने मस्जिद असतील तर ते मुल्ला मौलवींच्या ताब्यात असतात किंवा चर्च असतील ते फादरच्या ताब्यात असतात किंवा मंदिरं असतील ते पुजाऱ्यांच्या ताब्यात असतात. परंतु आज या देशामध्ये कलम 26 नुसार संविधानाच्या की प्रत्येकाला आपल्या देवळाचं किंवा आपल्या असणाऱ्या धर्माचं रक्षण करण्याचा अधिकार आहे. असं असताना सुद्धा आज हे महाबोधी बुद्धविहार, जिथे तथागत भगवान गौतम बुद्धाला 2500 वर्षापूर्वी संबोधी ज्ञान प्राप्त झालं आणि जे सम्राट अशोकाने 2500 वर्षापूर्वी ज्याची पुनर्रचना म्हणजे पुनर्निर्माण केलं, त्या महाबोधी बुद्धविहार आज बौद्धांच्या ताब्यात नाही, हे अत्यंत दुर्दैव आहे. आणि त्यामुळं हे बौद्धांकडे द्यावं यासाठी बुद्धगया येथे हजारो भिक्षुगण देशातले तसेच परदेशातले अनेक दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. पण केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाहीये. किंवा त्या महाबोधी ऍक्ट 1949 नुसार त्यांचं व्यवस्थापन चालू आहे आणि या देशाचं संविधान 26 जानेवारी 1950 रोजी लागू झालं आणि त्यानंतर त्याच्या आधीचे जे कुठचे कायदे होते ते सर्व ब्रिटिशकालीन कायदे समाप्त झाल्यानंतर खऱ्या अर्थानं या देशाचा जो बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे ते लागू झालं. तरी सुद्धा आज सुद्धा 1949चा तो महाबोधी ऍक्ट अजूनही चालू ठेवण्यात आलेला आहे. हा मुद्दाम चालू ठेवण्यात आलेला आहे आणि त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की हे महाबोधी बुद्धविहार हा ऍक्ट रद्द करावा, नवा ऍक्ट त्या महाबोधी बुद्धविहारासाठी सरकारने तयार करावा आणि तिथे फक्त आणि फक्त बौद्धांचं व्यवस्थापन असलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि त्यासाठी देशभर तसंच परदेशात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होत आहेत. तरी सरकारने, केंद्र सरकारने आणि राज्य शासनाने त्याची त्वरित अंमलबजावणी करावी. लोकांच्या एकंदरीत, बौद्ध लोकांच्या एकंदरीत भावनांचा विचार करून या महाबोधी बुद्धविहार हे ताबडतोब त्याचं व्यवस्थापन बौद्धांकडे देण्यात यावं, ही आमची पहिली मागणी आहे. त्याचबरोबर पहलगाममध्ये जो अत्यंत निर्घृण आणि अत्यंत म्हणजे दुर्दैवी असा जो दहशतवादी हल्ला या देशाच्या निष्पाप नागरिकांवर करण्यात आला, त्याचा रिपब्लिकन सेना अत्यंत तीव्र शब्दात निषेध करते. आणि या या हल्ल्याच्या नंतर आपण पाहिलं की भारत सरकारने OPERATION SINDOOR नावाचं ऑपरेशन चालू केलं. मी आपल्या भूदल असेल, नौदल असेल आणि एअरफोर्स असेल, त्या तिघांनाही सलाम करतो की ज्या पद्धतीनं त्यांनी हा ऑपरेशन एक्झिक्यूट केलं, त्यांनी ऑपरेशन घडवून आणलं आणि ज्या पद्धतीनं पाकिस्तानला घुटण्यावरती आणलं, ते खरंच या सर्व आपल्या तिन्ही लष्करांना आणि या सरकारला मी धन्यवाद देतो. परंतु हे असं होत असताना 3 दिवसानंतर अचानक अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष युद्धबंदीची घोषणा केली जाते आणि आम्ही त्यानंतर युद्धबंदी करतो, हा अजूनही भारतीय जनतेच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे की अशा पद्धतीनं परदेशी असणारा म्हणजे डोनाल्ड ट्रम्प, त्या अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष, हे युद्ध का थांबवतो? आमचं रिपब्लिकन सेनेचं असं म्हणणं आहे की आज पाकिस्तानची परिस्थिती अत्यंत वल्नरेबल आहे, म्हणजे अत्यंत दुर्दैवी, म्हणजे अत्यंत खराब आहे. आज बलुचिस्तान स्वतःला वेगळं घोषित केलं, जवळपास त्यांनी केलेलं आहे. सिंध प्रांतामध्ये ती लोक आपल्याला वेगळा सिंध प्रांत हवा असं मागत आहेत. गिलगिट जे आहे आणि ते सुद्धा आपलं एक वेगळं त्यांचं अस्तित्व मागत आहेत. त्याचबरोबर POK आजपर्यंतचा सर्वात मोठा इश्यू आहे तो पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर, जो आज आपण आपल्या सैन्याच्या जोरावर ताबडतोबीने आपल्या देशाला जॉईन करू शकतो. आणि एकंदरीत जे पाकिस्तान आहे ते फक्त पंजाब म्हणजेच पाकिस्तान, त्यांच्याकडे असणारं जे पंजाब स्टेट आहे तेवढंच म्हणजे पाकिस्तान राहील. म्हणजे ह्या देशामध्ये जो दहशतवादाचा जो जवळ 50-60 वर्षाचा जो त्रास आहे तो या देशामधला कायमचा संपून जाऊ शकतो. आणि त्यासाठी आमचं सरकारला निवेदन आहे की कुठल्याही प्रकारची युद्धबंदी न करता OPERATION SINDOOR तसंच चालू ठेवावं आणि ताबडतोबीनं आजच्या क्षणामध्ये अत्यंत सुंदर असलेले हे जे काही परिस्थिती आहे त्याचा उपयोग घेऊन पाकिस्तानची शकल करावी, जेणेकरून या देशामधले जे निरपराध लोक दहशतवादांच्या बळी जात आहेत ते कुठे थांबले जातील आणि या देशाला जो एक प्रचंड मोठा खर्च काश्मीर आणि सैन्यावर होतो तिथेही सुद्धा कुठेतरी खर्चामध्ये कपाती होईल आणि त्याचं संपूर्ण डेव्हलपमेंटसाठी म्हणजे आपल्या असणाऱ्या एकंदरीत लोकांच्या प्रगतीसाठी हा फंड वापरला जाईल. त्यामुळे एकदाच हे सुरुवात झालेलं OPERATION SINDOOR याच्यातून एकदाच सोक्षमोक्ष लागावं ही रिपब्लिकन सेनेची मागणी आहे.
आणि त्यासाठी सरकारला आमचा या OPERATION SINDOORच्या होणाऱ्या खर्चासाठी किंवा येणाऱ्या जी काही परिस्थिती निर्माण होईल त्या सर्वांसाठी रिपब्लिकन सेना सरकारबरोबर आणि आमच्या असणाऱ्या खास करून या देशामध्ये असणाऱ्या मिलिटरी बरोबर, सैनिकांबरोबर आम्ही उभे राहू आणि त्यांना खऱ्या अर्थानं जी काही मदत करायची असेल ती मदत करण्यासाठी आम्ही तयार आहोत असं आमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की या इथे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा लवकरात लवकर होणार आहे, कारण 4 महिन्यामध्ये या इलेक्शन्स घेण्यात याव्या अशा पद्धतीचा आदेश हायकोर्टाने दिलेला आहे. तर अशा वेळेला आज या महाराष्ट्राचं राजकीय चित्र अत्यंत गढूळ आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर आज विरोधात असलेले लोक सत्तेमध्ये जाऊ शकतात आणि सत्तेमध्ये असणारे लोक विरोधामध्ये येऊ शकतात, अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळं एखाद 2 महिने बघून समविचारी पक्ष आणि जे आम्हाला सन्मानाने वागवतील असे पक्ष याच्याबरोबर युती करून येणाऱ्या आगामी काळामध्ये रिपब्लिकन सेना आहे, हे पंचायत समिती असतील, झेडपीच्या असतील किंवा नगरपालिकाच्या इलेक्शन असतील, त्या ताकदीने लढवणार आहेत. आणि त्यासाठीच पक्ष कार्यकर्त्यांबरोबर आणि पक्षाच्या असणाऱ्या विविध तालुक्या जिल्ह्यातले जे कार्यकर्ते आहेत त्यांचे संवाद साधून पक्ष बळकट करण्याचं कामकाज या इथे घेण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर संघटन कसं मजबूत होईल यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारची शिबिरं मुंबईमध्ये आणि जिल्ह्या जिल्ह्यावर घेणार आहोत. आणि एकंदरीत लोकांचे हे जे काही प्रश्न आहेत, त्याचबरोबर खास करून मराठवाड्यातला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे तो गायरान जमिनीचा प्रश्न आहे. आणि गायरान जमिनीच्या प्रश्नावरती रिपब्लिकन सेनेची भूमिका आहे. जर मुंबईमध्ये 2010ला सुद्धा तुमचं झोपडं बांधलं असेल तरी त्याला तुम्ही परमनंट घर देता आणि या इथं आमचा जो शेतकरी बांधव आहे, जो शेतामध्ये आपल्या रक्ताचं पाणी करतो आणि धान्य पिकवतो आणि आपल्याला जेवू घालतोय आणि त्याने अनेक वर्ष या गायरान जमिनीवरती आपला घामाचं सिंचन केलंय, अशा शेतकऱ्याला ती गायरान जमिनी त्यांच्या नावावर करण्यात याव्या. आज दुर्दैवानं गायरान जमिनी या जबरदस्तीनं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांकडून काढून घेतल्या जात आहेत. तर हे सरकारनं कुठे थांबवावं. त्यांना आत्महत्या करण्याचा आज जो सर्वात जास्त आत्महत्या करणारा शेतकरी हा गायरान जमिनीतला शेतकरी आहे. आणि त्यामुळं या पद्धतीचं जे काही चालू आहे महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला उपेक्षित करण्याचं जे धोरण चालू आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा हा अपमान रिपब्लिकन सेना सहन करणार नाही. त्या गायरान जमिनीच्या वरती आमचं आंदोलन होणार आहे.
लवकरच मुंबईत या प्रश्नावरती आम्ही मोठं आंदोलन घेणार आहोत. संपूर्ण मराठवाड्यामध्ये, खास करून हा मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त गायरानचा प्रश्न आहे, तर या मराठवाड्यामधल्या सर्व गायरान धारकांना मुंबईमध्ये बोलवून त्या संदर्भात एक मोठं आंदोलन मुंबईमध्ये करण्यात येईल. या इथं आज आम्ही म्हणजे आम्ही जालन्यापासून इथे येतो, औरंगाबाद जालना असं करत येत आहे, तर एखादे बघितलं की या मराठवाड्यामध्ये अत्यंत म्हणजे जी काही प्रगती व्हायला पाहिजे ती दिसत नाही. मराठवाड्यामध्ये आज सुद्धा पाण्याचा प्रचंड दुर्भिक्ष आहे. मी जालन्यामध्ये कालच होतो, तर तिथे मला लोकांनी सांगितलं की एक महिन्यातून एकदा पाणी येत आहे. तिथे जवळजवळ जायकवाडी म्हणजे पैठणपासून जालन्यापर्यंत लाईन टाकण्यात आली, परंतु लोकांना मागच्या वर्षी जेवढं पाणी मिळतं तेवढंच आहे. कारण या संपूर्ण मराठवाड्यामध्ये एक वेगळी लॉबी, ज्याला टँकर लॉबी म्हणतात, ती फार ऍक्टिव्ह असल्याचं दिसतंय आणि त्यामुळं या लॉबीच्या समोर या महाराष्ट्रातले राज्यकर्ते झुकतात आणि त्यामुळं आज सुद्धा जायकवाडी धरणामध्ये जवळजवळ 34-35% पाणी असताना सुद्धा जालन्यामध्ये दिलं जात नाही किंवा इतर ठिकाणी दिलं जात नाही. ही जी परिस्थिती आहे की या महाराष्ट्रामध्ये असणारं पाणी सुद्धा गरिबांना न द्यायचं आणि टँकर लॉबीला त्यांचे टँकर्सवरून पाणी आणून द्यायचं, हे कुठे थांबलं पाहिजे. आणि गरिबांना जे त्यांच्याही आणीबाणीपेक्षा आणि पाणी ही जी परिस्थिती या संपूर्ण मराठवाड्यामध्ये निर्माण झाली तिच्यावरती सरकारने तात्काळ उपाय करावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर आपण पाहत असाल की इथे आज एकंदर मराठवाड्यामध्ये सुद्धा आज जे जे नवीन उद्योग येत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे जालन्यामध्ये वगैरे इतर ठिकाणी जे MIDC वगैरे मध्ये आहे त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये परप्रांतीय लोंढेच्या लोंढे तिथे येत आहेत, कामगार म्हणून त्यांना घेतलं जात आहे. स्थानीय लोकांना आज तिथे रोजगार मिळत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळं आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक तालुका प्लेसमध्ये किंवा जिल्हा प्लेसमध्ये तिकडच्या असणाऱ्या स्थानिक 85 ते 90% लोकांना त्या रोजगारामध्ये सामावून घेतलं पाहिजे. कारण आज त्यांच्या जमिनी जात आहेत MIDCच्या नावाखालच्या आणि इतर ठिकाणी या इकडच्या असणाऱ्या स्थानिक लोकांनी दिलेल्या जमिनी आहेत आणि त्यांना बेघर केलं जाते, त्यांना त्याच्यामध्ये रोजगार सुद्धा दिला जात नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे अशी रिपब्लिकन सेनेची भूमिका आहे. त्यामुळे या सर्व लोकल प्रश्न आणि एक जो आता देशामध्ये निर्माण झालेला युद्ध सदृश परिस्थिती याबद्दल आमची भूमिका आहे ती मी आपल्याला स्पष्ट केलेली आहे. तेव्हा आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण जरूर विचारावं एवढी मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.